स्वराज्य थ्री फिफ्टी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी आज नोव्हेंबर अठरा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे राज्यभरात सध्या नेते मंडळी तसेच स्टार प्रचारकांच्या सभा आणि रॅली गाजत आहेत. अशातच कालीचरण महाराज यांनी केलेल्या एका वक्तव्याने राजकारणाचा पारा वाढला आहे. शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यासाठी रविवारी कालीचरण महाराज यांनी सभा घेतली. छत्रपती संभाजीनगर येथे ते बोलत होते. यावेळी त्यांनी हिंदू मतांबद्दल मोठं भाष्य केलंय. हिंदू वोट बँकांची क्रांती पाहिजे असं म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मरक्षणासाठी राक्षस मारले असं वक्तव्य कालीचरण महाराजांनी केलंय. यानंतर त्यांनी त्यांच्या आक्रमक भाषणाचा धाका सुरू ठेवत थेट मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर टीकेची तोफ फिरवली. कालीचरण महाराज यांनी जरांगे यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. आता एक आंदोलन सुरू झालं होतं माहिती आहे ना? हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं. कशी हवा होती त्या आंदोलनाची. लाखोंच्या संख्येने लोक मुंबईत आले होते. त्यांच्या नेत्यांनी थडग्यावर चादर चढवली. यामध्ये जातीपातीच्या आरक्षणाच्या काही गोष्टी नाहीत. यांचा हेतू हिंदुत्व तोडण्यासाठी निघालेला राक्षस आहे राक्षस, अशा शब्दात कालीचरण महाराजांनी मनोज जरांगे यांना टार्गेट केलं. तसंच हिंदू आणि मुस्लिम मतांबद्दलही त्यांनी मोठं भाष्य केलं. मुस्लिमांना खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण ते मतदानात सहभागी होतात. मौलाना एकतर्फी मतदान करण्याचे आवाहन करतात. सर्व आमदार, खासदार मुस्लिमांचे तळवे चाटतात. मी तुम्हाला तुकडे टाकेल, मग लाडकी बहीण योजना, रोजगार देऊ, असे तुकडे टाकून तुम्हाला खुश ठेवू असं राजकीय पक्ष करतात. फुकटात वापरणाऱ्या लोकांमध्ये सर्वात जास्त मुस्लिम आहेत आणि कातडी मात्र हिंदूंची सोलली जाते, असं कालीचरण महाराज सभेत बोलत होते.